शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा डाळिंब शेती संदर्भातल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता जालना जिल्ह्यामधल्या बदनापूर तालुक्यातील वाकुळणी या गावातील अवघड बंधूंच्या शेतामध्ये आहे आणि या शेतामध्ये जवळपास या भावंडांची पंधरा एकराची डाळिंबाची बाग आहे. आत्ता मी ज्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहे त्याची दोन हजार तेराची लागवड आहे, जवळपास बारा वर्षाचा हा प्लॉट आहे. खरं तर पाठीमागच्या काही दिवसांपासून इथं सातत्यानं हार्वेस्टिंग सुरू आहे. एकशे एक्कावन्न रुपयांचा दर, एकशे बेचाळीस रुपयांचा दर आणि आता अजून काही प्लॉट यांचे इथं शिल्लक आहेत. खरं तर या भागामध्ये आणि विशेषतः या भागामधूनच गेल्या वर्षी इथं युरोपला देखील एक्सपोर्टिंग चांगल्या पद्धतीने झालं होतं आणि शेतकऱ्याला चांगला पैसा झाला होता. खरं तर हे सगळं होत असताना आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या शेतकऱ्याची डाळिंबातली नेमकी काय प्रॅक्टिस आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठीच आपण खरं तर आज या भागामध्ये आलोय. खरं तर इथं सगळ्यात महत्त्वाचं मला वाटलेलं वैशिष्ट्य हे आहे की बारा वर्षाची ही झाडं असून इथं एकाही झाडावर तेल्याचा साधा डाग नाही. या बारा वर्षामध्ये जवळपास अवघी पंचवीस ते तीस झाडं मर रोगाने गेलेत. आणि याहून महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मी ज्या शेतामध्ये उभा आहे किंवा ही बाग ज्या मातीमध्ये लावले ती माती साठ ते सत्तर फूट खोल अशाच पद्धतीची माती आहे. त्याला खाली साधी धर नाही, मुरुम नाही, काळी खूट माती ही साठ सत्तर फुटाची आहे. इथं फवारणीला जे ट्रॅक्टर फिरला इथं तुम्हाला आमचे कॅमेरामॅन दाखवतील, तिथं अशा पद्धतीचे वन अक्षरशः इथं या संपूर्ण बागेमध्ये पडलेत. फवारण्याच्या वेळा ज्या वेळा मध्ये पाऊस झाला त्यावेळेला एक दोन ट्रॅक्टर लावून या यांनी इथल्या लोकांनी या बागाच्या फवारण्या केल्या. त्यामुळं डाळिंबाची शेती करत असताना जी जमीन निचऱ्याची, मुरमाड थोडीशी किंवा पूर्ण काळी नसलेली जमीन असावी जे म्हटलं जाते त्याला कुठंतरी छेद या बागेमध्ये मिळतोय, कारण ही पूर्ण काळी कुट्ट जमीन असून इथं कुठलाही पद्धतीचा तेलाचा अटॅक नाही, मरकूज मोठ्या प्रमाणामध्ये नाही आणि त्यामुळे कुठेतरी या शेतकऱ्यांना याच्यामध्ये जर काही आपलातून प्रॅक्टिस केली असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. गेल्या वेळा यांनी इथं युरोपचं एक्सपोर्टिंग केलं, त्याची प्रॅक्टिस नेमकी काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी खरं तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे अर्थात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मग या सगळ्या विषयावर आपल्या सोबत बोलण्यासाठी मंगेश सर आहेत, जे स्मार्ट ॲग्रीचे प्रतिनिधी म्हणून या भागामध्ये काम करतायत, शेतकरी स्वतः आहेत. खरं तर इथली जर एकूण तुम्ही मालाची साईज बघितली, तुम्हाला झाडावर पण दिसेल, झाडावरच्या मालाची संख्या बघितली तर अशा पद्धतीनं जिथं ह्या सुतळ्या बांधल्या तिथं अक्षरशः काही ठिकाणी फांद्या सुतळ्या तुटून पडल्यात. त्यामुळे कुठेतरी चाळीस पंचेचाळीस पन्नास किलो तुटणारं हे झाड, साईज अशा पद्धतीची, मागच्या वेळचं एक्सपोर्टिंग यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असल्यामुळे तुम्हाला इथं जात असला तरी दरवर्षी सातत्यानं रेट मिळवणारे शेतकरी म्हणून यांची या भागामध्ये डाळिंबातली ओळख आहे. त्यामुळे खरं तर काहीतरी एक नवं आपल्याला इथं मिळणार आहे आणि या संपूर्ण बागेला मार्गदर्शन करत असताना तुम्ही दिलेली माहिती आमच्या शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची आहे. कुठल्याही डाळिंब बागेमध्ये खरं तर इथरेलपासून किंवा पानगळपासून सुरुवात करतात, परंतु मला थोडंसं मागं न्यायचं आहे. पंधरा एकराचं क्षेत्र आहे, या शेतकऱ्याचं इथं डाळिंबामध्ये मोठं नाव आहे अवघड बंधूंचं, आणि मग हे सगळं होत असताना ही माणसं दरवर्षी का यशस्वी होतेत याचं मला वाटतं ह्यांच्या यशाची गमक वेगवेगळ्या पद्धतीची असणार ती तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायची. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की पानगळीपासून सुरुवात करत असलो तरी आज थोडंसं एक पाऊल मागं नेतोय आणि रेस्ट पिरियडपर्यंत घेऊन जातोय की ही लोक असं काय करतात रेस्ट पिरियडमध्ये की ज्याचा परिणाम म्हणून ही बाग नंतर इतकी चांगली येते.
अं, आपण दोन हजार सतरा पासून इथं काम करतोय अवघड बंधनमध्ये, वाकुळणीमध्ये.
बर बर
तर दोन हजार सतरा साली आपण रेस्ट पिरियडमध्ये सगळ्यात जास्त लक्ष दिलं.
बर
आजपर्यंत शेतकरी काय करत होता, माल काढला की एकदम निवांत झाला, काम करणे नाही, डायरेक्ट इथेपासून काम चालू झालं.
हम्म
तर तसं न करता हा जे तुम्ही सांगितलं सक्सेस रेशो, सक्सेस रेशो दोन हजार सोळा पासून आतापर्यंत वरचा ग्राफ आहे, अजून खाली आले नाहीत.
बरोबर बरोबर हम्म
तर तो एक येण्याचं एकच कारण आहे की रेस्ट पिरियडमध्ये शंभर टक्के आपण यांच्याकडून काम करून घेतो आणि हे आपण सांगितलेलं काम एकदम काटेकोरपणे करतात.
हां हम्म हम्म हम्म
तर रेस्ट पिरियड चालू झाला, समजा आज मा-, माल खाली झाला, बेसल डोस भरणे, बेसल डोसमध्ये एन पी के, मायक्रोन्युट्रिएंट, बाकीच्या स्लऱ्याच्या ग्रेड आहेत आपल्या.
हम्म
आपण ते काय करतो, मर आणि तेलमुक्त झाडं करायसाठी आपण स्लऱ्याचे एक तीन टँक बनवलेत, ते आपण यांच्याकडून करून घेतो.
बर काय ते टँकर?
अं, तीन टँक आहेत, एक म-, पूर्ण मायक्रोन्युट्रिएंटचे ग्रेड आहेत सल्फेट फॉर्ममधली, अं, ते आपण सगळ्यांकडून शंभर टक्के ते रेस्ट पिरियडमध्ये करून घेतो.
बर बर हं
Nutrismart, wilt care, smart cover, startup हे आपले प्रोडक्ट आहेत जे तेल्या आणि मरीला दोन्हीलाही आपल्याला एकदम जबरदस्त ते काम करत आहेत.
बर बर
तर ते आपण स्लऱ्यामध्ये करून त्याचे पंधरा दिवसाला, दहा दिवसाला ते ड्रिपमध्ये सोडतो किंवा ड्रेंचिंग करायला लावतो.
हम्म हम्म हम्म
ह्याच्यामुळं थोडंसं एवढा फरक पडला झाडांना नाही, पूर्ण म्हणजे, अं, तेला कमी झाला. मरीचं प्रमाण तुम्ही म्हणता तेरा वर्षाची बारा वर्षाची बाग आहे, मरीचं प्रमाण किती, तीस पस्तीस झाडं.
बरोबर.
हेच बाहेर उदाहरण गेलं तर झाडांची मरीची संख्या जास्त आहे, किंवा एवढ्या वर्ष कोणी कोणी तर डबल प्लॉट लावले आणि ते परत प्लॉट मर गेले. पण इथं तसं न होता आपण हे जे काम करतोय किंवा काम करून घेतोय तर ह्याचं तुमच्या समोर उदाहरण आहे.
बरोबर. बर, ह्याचं इथरील किंवा पाणी कधीच आहे ह्याचं?
अं, ह्याचं इत्रेल आहे चौदा मेचं, हम्म.
बर
आणि पहिलं पाणी ह्याचं, अं, अठरा मेला मोठा पाऊस पडला, तिथून पुढं पहिलं पाणी चालू झालं.
बर बर.
हम्म.
खरं तर यावेळेला पावसाचं प्रमाण मात्र मोठ्या प्रमाणात आहे. इथं तिथं पूर्वी इथं तेवढा पाऊस असायचा नाही, आता तो सलग पाऊस यावर्षी लागतोय.
हम्म.
तुम्ही सांगितलं की इथं सुरुवातीला पहिलं पाणी हे पावसानंच दिलेलं पहिलं पाणी, त्यानंतर आपल्याकडे जो पाऊस सुरू झालाय तसा चौदा मे पासून तो आतापर्यंत पाऊस मागं मागच्या चार दिवसापर्यंत तो पाऊस सुरू होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर या सगळ्या काळामध्ये या बागाला सेटिंगसाठीची काही अडचण आली का आणि का आली नाही असं वाटतं, जर आली नसेल?
अं, जसं तुम्हाला सांगितलं, पहिला पाऊस पडला सोळा ते अठरा मेला, पाणी भरपूर पडलं, बाग, अं, आपल्या प-, पूर्ण पानगळ झाली, पुढचं शेड्यूल चालू झालं, चौकी चांगली निघली, पहिला फ्लॅश कळीचा निघाला, थोडंसं गळ होत होती का तर पाऊस खूप खूप म्हणजे खूप पाऊस होता.
बरोबर. हम्म हम्म बर
आता पाऊस म्हणलं थोडंसं डाळिंबात अडचणी येणार आहेत, हां, तरी पण ह्या वर्षी योगायोगानं फवारणी होत गेल्या, थोडंसं सेटिंग एकदम मस्त होत गेली, दोन एक दोन टप्प्यात सेटिंग झालेली आहे, त्याच्यामुळे सेटिंगला काय अडचण आली नाही, कारण शेड्यूल आपलं थोडंसं तसं राहतं.
बरोबर. हम्म हम्म हम्म
शेड्यूलमध्ये आपले काय प्रोडक्ट आहेत जे ड्रीपमधून राहतात, सॉईल बुस्टर, स्प्रेला येतात स्मार्ट केन झिरो बावन्न चौतीस, कळीसाठी आहे फ्लोरिश, हे असे जे प्रोडक्ट आपण हे करतोय का तर त्याच्यामधून कळी चांगली निघते, कॅप्सूल चांगलं राहतं आणि सेटिंगला काय अडचण येत नाही.
हम्म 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 बरं, आता दुसरं मला सांगा की ज्या वेळेला आपल्याला कळी निघते आणि सेटिंग होतं त्यावेळेला, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची समस्या शेतकऱ्यासमोर येते ती तिथून पुढे तो साईजच्या पाठीमागे लागतो.
हम्म. हम्म. हा,
मुळात कळी पडलेली सुरुवातीची कॅप्सूल साईज पडणे हे त्यासाठी फार महत्त्वाचं असते, कारण त्यामुळेच पुढे जाऊन त्याची साईज होणार आहे.
फार महत्वाचं.
तर तो सेटिंगकडे जातो नंतर आणि सेटिंगमधनं त्याला साईज येण्याकडे जावं लागते.
हम्म.
हे वर जरी दिसत असलं तरी खाली जमिनीमध्ये मात्र बऱ्याच गोष्टी घडणं फार महत्त्वाचं असते. डाळिंबीमध्ये निमॅटोडची समस्या फार मोठी आहे, अपटेकची समस्या फार मोठी आहे. तर हे अपटेक सगळं जे अन्नद्रव्य खाली दिलेली जाते ती ती समान पद्धतीने झाडांना उचलावी, कारण बऱ्याच वेळा असं होतं की शेतकरी जमिनीमध्ये बरंच काही देतो परंतु त्याचं झाड तेवढं वर अपटेक करून घेत नाही. तर हे सगळे पिरियड सेटिंगकडे जात असताना किंवा साईजकडे जात असताना त्याचं अपटेक होणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर ते अपटेक होण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीचं प्रिपरेशन शेतकऱ्यांकडून करून घेता?
हा, अपटेक आता तुम्ही जे म्हटलं सेटिंग मस्त झाली, ते कशी झाली काय झाली, तर मी तुम्हाला सांगितलं स्टार्टअप म्हणून आपलं एक प्रोडक्ट आहे, त्यात मायक्रोरायझा आहेत.
हम्म. बर बर बर
ते काय करतात, आपण जे डोस सगळं दिलेला आहे त्याच्या स्लरी स्टार्टअप जाणारच आहे, पण एक्स्ट्रा बी आपण ते थोडंसं प्रोडक्ट सोबत देतो.
हम्म.
तर ते फक्त जे खाली जे आपण दिले अन्नद्रव्य किंवा एन पी के, तर ते अपटेक करायचं काम करते किंवा झाडाला अवेलेबल करून द्यायचं काम करते.
हम्म. बर.
त्याच्यामुळं अपटेक व्यवस्थित झाला, कळी एकदम जबरदस्त निघली, सेटिंग झाली, त्यामुळे आपल्याला म्हणजे त्या अडचणी आपल्याला आल्या नाहीत. एवढा पाऊस असून, एवढं खराब वातावरण असून ते आपल्याला अडचणी नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि आपलं शेड्यूल जे आहे का शेतकरी एकदम तत्परतेनं तत्परतेनं पाळतोय.
हम्म.
स्प्रे आज म्हणलं का आज, दोन दिवसांनी म्हणलं का दोन दिवसानं, त्यामुळे ते आपल्याला इथं अडचण आलेली नाही अजून.
बर. आता ज्यावेळेला सेटिंग होऊन जाते त्यावेळेला साईजकडे शेतकरी जातोय, तर ते साईज बनावी चांगली ह्याच्यासाठी कशी कशी प्रॅक्टिस असते?
हा, त्यासाठी काय केलं आपण, ह्या वर्षी आपल्याला वॉटर सोल्युबल ड्रिप म्हणून जास्त देता येत नव्हते, का तर पाऊस एवढा झाला की ते आपल्याला द्यायलाच येत नव्हते. त्याच्यामुळे आपण थोडंसं यावर्षी टेक्निक वेगळी केली, प्रत्येक महिन्याला डोस भरलेला आहे आपण ह्याला.
बर. हम्म हम्म.
हा, त्याच्यामुळं ग्रेड सोडली किंवा ते पाऊस पडला का निघून गेले असं झालं नाही.
हम्म.
महिन्याला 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 असे आपण तीन डोस केले एक्स्ट्रा, त्याच्यामुळे आपलं आज हे फळ दिसतंय, साईज म्हणा किंवा ते म्हणा.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
त्याच्यामुळे रेग्युलर शेतकरी काय करतो, फक्त दोन डोस करतो, एक रेस्ट पिरियडमध्ये आणि सेटिंग झाल्यानंतर.
बर. बरं.
पण यावर्षी तसं झालं नाही, तीन चार डोस एक्स्ट्रा झाले आपले.
हम्म. बर.
साईज ऑन म्हणून आपलं एक प्रोडक्ट आहे, ते आपण साईज ऑनसाठी दोन डोस त्याचे करतो.
हम्म. बर.
साईज एकदम मस्त राहते, कितीही तुमच्या प्लॉटमध्ये तेल असू द्या किंवा बाकीचा काय रोग असू द्या, ते काही त्याला अडचण नाही.
हम्म. हम्म हम्म.
बिंदास तुम्ही डोळे झाकून ते सोडू शकता. साईज चांगली राहते, चकाकी चांगली राहते, ग्लेजिंग चांगली राहते त्याची.
हम्म हम्म. Size on size on.
Size on.
बरं. आता हे सगळं होत असताना कुठंच बागामध्ये तेल्या नाही आणि गंमत म्हणजे पंधरा एकरावर कुठं तेल्या नाही, तर हे तेल्या न येण्याचं कारण काय किंवा त्याची प्रॅक्टिस कशी सांभाळता तुम्ही?
हा, तर तेला नाही येणं, सुरुवातीला आपण छाटणीवाले आले, त्या त्यांच्या पूर्ण कात्री घेतो, ते सॅनिटाईज करतो हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये, आणि नंतर काम चालू राहतं.
हां. हं. बर. हं.
काम चालू झालं मग रेस्ट पिरियडमध्ये परत येतो. स्मार्ट कव्हर म्हणा आपले ते प्रोडक्ट आहे तेलासाठी, तर ते आपण दूध गुळ स्मार्ट कव्हर हे चोवीस तास भिजत ठेवतो आणि त्याचा स्प्रे देतो.
हं. हं. हं.
त्याचा स्प्रे दहा दिवसाला आपला किंवा पंधरा दिवसाला एक होतो.
हं.
काय काय नाव आहे त्याचं?
शंभर टक्के तेलासाठी काम करतात. Smart cover
Smart cover. बरं, ते तेल येऊ देत नाही.
तेल
इथं किती वेळा त्याचं हे झालंय? ते फवारणी द्यायचे का खाली सोडायचं?
ते ड्रीपमधूनही चालतं आणि फवारणीलाही चालतं.
बर बर
त्याची आपण पंधरा दिवसाला एक जरी म्हटलं तरी सहा महिने त्याचे कमीत कमी आठ ते दहा स्प्रे होतात.
हम्म बर. इथं मुळ्यांचं कसं चालतंय? काळी माती आहे इथं एवढी मोठी, मुळ्या चालतात का? निमॅटोडचा इथं धोका आहे का? किंवा मुळ्या पांढरी मुळी जितकी चालेल तितकं ते चांगलं राहणार, तर त्याच्यासाठीच कशी कशी प्रॅक्टिस आहे?
हा, आता निमॅटोडसाठी तुम्ही म्हटलं तर आपले स्लरी जे आहे विल्टकेअरची स्लरी ते बऱ्यापैकी मर आणि निमॅटोडला कव्हर करते.
बर बर
त्याच्यामुळे आजपर्यंत तर निमॅटोडचा प्रॉब्लेम आला नाही. एवढी काळी माती असून किंवा एवढं खराब वातावरण असून बेडला वापसा कंडिशन लवकर येत नव्हती, तरी ते रेग्युलर गेल्यामुळं त्याची अडचण आली नाही.
हम्म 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 मालाकडं जर तुम्ही ह्या सगळ्या बघितलं तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये साईज सोबत ह्याला ग्लायझिंग आहे, चकाकी आहे, त्यामुळे अर्थातच माल इथं चांगला शेतकऱ्याला जातोय. हे सगळं होताना सेटिंग प्रॉपर होणं फार महत्वाचे असते जागच्या जागेला. म्हणजे शेंड्याला माल येतो का काडीला माल येतो ह्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी ठरतात. रेस्ट पिरियड मधल्या ह्या कुठल्या गोष्टी इथं इम्पॅक्ट करतात आणि तिथं त्या भेसळमध्ये मग कशा पद्धतीने काम चालतं?
बेसळमध्ये एन पी के म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ग्रेड सांगायचे म्हटलं तर दहा सव्वीस एम ओ पी, त्याच्यानंतर सूक्ष्मद्रव्य आणि आपले जे स्मार्ट ॲग्रीच्या स्लरी आहेत या दोन्ही आपले ते चालू राहतात.
बर. हम्म हम्म काय काय ते तुमच्याकडनं दोन तीन वेळा ते नाव आले, स्लऱ्या आहेत त्या, तर त्याचं थोडंसं विश्लेषण आमच्या प्रेक्षकांना सांगा की ते स्लऱ्या काय.
हां, आपल्या तीन तीन ते चार टाक्या आहेत आपल्या स्लरीच्या.
बर.
आपलं रेग्युलरली तीन टाक्या शेतकऱ्यांना सांगतो.
हम्म.
पहिली टाकी ते सूक्ष्म अन्नद्रव्य जे सल्फेट फॉर्म मधले आहेत, magnesium sulphate, copper sulphate, zinc sulphate, ह्या सगळ्या एकत्र करतो ते प्रोडक्ट.
हम्म. हम्म. हम्म.
दोन नंबर टाकी जे आपण मरीची टाकी म्हणतो, विल्ट केअर, स्टार्टअप, ताक, गूळ
बर. हम्म. हम्म. हम्म.
हे सगळे एका टाकीमध्ये टाकतो. एक पाच ते सहा दिवस त्याला दोन तीन टाइम ढवळतो आणि ते सोडलं जातं.
हम्म. हम्म.
त्यातलं मग कोण वीस लिटर, तीस लिटर, चाळीस, जसं तुमचा अटॅक आहे, समजा एखादी तेलाची बाग असेल तर त्या बागेत त्या त्याच्याप्रमाणे आपण ते सोडायला सांगतो शेतकऱ्यांना.
हम्म. हम्म.
आणि तीन नंबर टाकी स्मार्ट कव्हर, जे तेलासाठी आपण म्हणतो स्पेशल, हां, स्मार्ट कव्हर, न्यूट्री स्मार्ट, ताक, गुळ, कोरफड हे सगळे एकत्र मिश्रण करतो.
हम्म. हम्म. हम्म.
सेम पहिली प्रोसेस सांगितलं, चार पाच सहा दिवस त्याला ढवळतो आणि सोडून देतो.
हम्म. हम्म.
काही शेतकरी असंही करतात की त्यांना ते जमत नाही, डायरेक्ट ते आणतात, भिजू घालतात, सोडून देतात, किंवा डायरेक्ट सोडलं तरी.
चौथी टाकी. हम्म.
चौथी टाकी तुम्ही जी म्हटले मुळी कशी चालते किंवा का चालते एवढी मुळी, फुलविक ऍसिड आणि ह्युमिक ऍसिड हे चार नंबरची टाकी आहे.
हम्म. हम्म. बर.
सेम तीच प्रोसेस, त्या टाकीतलं वीस लिटर तीस लिटर जाऊन याला दहा दिवसाला सात दिवसाला सोडलं जातं.
बर.
हां
आता इथे पाणी कसं नियोजन चालू आहे? यावेळेला तर पावसानं मला वाटतं की फार काही नियोजनाला हात इथं घालू दिलेलं नसणार आहे, तर ते तरी पण ते कसं सांभाळायचं पाण्याचं, कारण ह्याला काही जास्त पाणी चालत नाही, तरी पण इथे मी बघतो तर अजून मग पाणी लागलंय काही ठिकाणी शेताला, तर त्याचा काय इम्पॅक्ट काय झाला नाही?
हां त्या टायमाला काय झालं, आपण पावसाळ्यात थोडंसं डाग नाही येणं किंवा माल क्लिअर राहणं यासाठी सतत पाऊस पडत असतो, झाड ओलं राहतं, त्याच्यावर शेतकरी काय करतो, थोडासा टाइम मिळाला का परत स्प्रे देतो.
हम्म.
तर इथं तसं न करता आपण डस्टिंग करून घेतले शेतकऱ्याकडून, कॉपर, सल्फर, सिलिकॉन, सोडोमिलास्टिन, ट्रायको याचे काय केलं आपण थोडंसं डस्टिंगला महत्त्व दिलंय आणि परत खाली येतो ब्रश, गवत सगळ्यात जास्त तणखाई धन असं म्हण जातं, पण ते आपण ते ब्रश कटर करून घेतलं.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
ब्रश कटर झालं झालं म्हटलं का खाली लगेच एक बोर्डोची आणि सल्फरची फवारणी करून टाकलेली आहे.
बर.
त्याच्यामुळे तुम्हाला जे क्लीन फळ दिसतं का, जे माती बुरशी तयार होते वर येते डाग, तर ते न होता ते आपल्याला त्याचा फायदा मिळाला.
हं. किती दिवसाला व्हिजिट असते तुमची ह्या सगळ्या शेतकऱ्यांकडे किंवा कसं चालतं तुमचं शेतकऱ्याचं रिलेशन?
इथं आपलं गरड सर मार्फत सगळं मार्गदर्शन राहतं, त्यांचं शेड्यूल येतं, आपण ते काय करू सगळ्या शेतकऱ्यांना देतो.
हं. हं. हं.
पंधरा दिवसाला आपली व्हिजिट होते शेतकऱ्यांना, जवळपास इथं तीस चाळीस शेतकरी आहेत, दर पंधरा दिवसाला आपल्या त्यांच्याकडे एक व्हिजिट होते.
बर. हं. बर.
असं.
ठीक आहे. ह्याला काय कव्हर झाकलं होतं, ह्याला काय होतं नेमकं बर.
हा, ह्याला क्रॉप कव्हर टाकलेलं होतं. ते क्रॉप कव्हर कमीत कमी एक वीस पंचवीस दिवस ह्याला फक्त राहिलं, का तर पाऊस एवढा होता की तर टाकायला थोडंसं ह्याला सगळा वेळ लागत होता, त्याच्यामुळं वीस ते पंचवीस दिवस ह्याला क्रॉप कव्हर राहिलं. आता एक चार पाच दिवस झालं काढून, क्रॉप कव्हर काढलं का शायनिंग ग्लेझिंग एकदम मस्त कलर वगैरे ऑटोमॅटिक वाढत गेला.
हं, हं. बर. आता हे शेतकऱ्यांना खरं तर प्रश्न आहे की हे जी मंडळी तुमच्याकडे येते किंवा त्यांचं कन्सल्टन्सी तुम्हाला चालू आहे, त्यातनं तुम्ही दरवर्षी चांगल्या पद्धतीचं हे बागातलं यश तुम्ही मिळवता, तर थोडंसं आम्हाला हे सांगा की हे कसं नियोजन होतं, हे कशा पद्धतीची माहिती तुम्हाला देते आणि तुम्ही कशी प्रॅक्टिस करताय?
त्यांचं माझं फोनवर बोलणं होतं.
हां.
नंतर त्या टायमाला आपल्याला काही वाटलं समजा जाणवलं काही डाग समजा आला, फोन करायचा, ते बरोबर येऊन जाते.
हम्म, हम्म, हम्म.
हां, असं फोनवर माझा आणि त्यांचा संवाद समजा आपल्याला काही वाटलं मग फोटो टाकायचे.
हां, हां. माल झाडाला जवळपास चाळीस पंचेचाळीस किलोचा आहे असं शेतकरी म्हणतोय, मगाशी मला आम्ही फिरताना सांगत होते. तर हे इथं कशा पद्धतीचं अवरेज निघतंय आणि एकरी किती किंवा ह्या एकूण एका बागांमध्ये किती टनाचा अवरेज शेतकऱ्यांना मिळेल असं वाटतं?
आता मागच्या सलग दोन तीन वर्षात सांगतो मला चाळीस टनाच्या खाली बाग, बाग कधीच उतरलेली नाही.
बर.
यावर्षी बी पन्नास क्रॉस करायला आकडा अशा अपेक्षा आहे, पन्नास टन.
हं, बर.
त्याच्यामुळे माल एकदम व्यवस्थित निघतोय. आणि ह्याच्या आधी अगोदर ग्राफ बी तुम्हाला सांगितलं चाळीस टन पंचेचाळीस टन, आता ह्या वर्षी पन्नास टन.
झाड किती तुटते?
झाड हे कमीत कमी चाळीस किलो, जास्तीत जास्त पन्नास, यावर्षी पन्नास प्लस क्रॉस होतोय.
हं. बर. आता हे युरोपचं पण एक्सपोर्टिंग ह्या बागाचं दोन वर्षापूर्वी झालंय, तर ते त्याची प्रॅक्टिस कुणाची होती?
हा, ह्याची प्रॅक्टिस आपण तुम्हाला रेस्ट पिरियडपासून आपण ह्यांना काम करून घेतलं होतं आणि ते सॅम्पल एंडला बी एल क्यू मध्ये सॅम्पल पास होता आणि तो माल युरोपला एक्सपोर्ट झाला होता.
हां. हं.
त्याच्यामध्ये बी काय झालं होतं, थोडंसं युरोपनं त्या एक्सपोर्टमध्ये पाचशे ग्रॅमचं वरचं फळ त्यांनी रिजेक्शन केलं होतं.
हं. हं, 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 हं.
म्हणजे साईज एवढी येते या प्लॉटला, किंवा आपण ते साईज ऑन वगैरे तुम्हाला सांगतो का, ते एवढी साईज आणतं.
बर, बर. हं, हं.
पाचशे ग्रॅमच्या पुढचं फळ रिजेक्शन होऊन ते आपण परत दुसऱ्या एका कंपनीला ते वरचे जे रिजेक्शन केलं होतं पाचशे ग्रॅमचं ते त्यांना आपण पाठवलं होतं.
खरं तर गंमत बघा अशी आहे की जर तुम्ही दर आला, आता हे ज्यावेळेला मी हे प्लॉट शूट करायला येत होतो त्यावेळेला माझ्यासोबत गरड साहेब होते, आम्ही ज्यावेळेला गप्पा मारल्या त्यावेळेला आमची चर्चा ही चालू होती की बागा वाढतायत किंवा डाळिंबाचं क्षेत्र वाढतंय, तर अशा वेळेला नेमकं शेतकऱ्याला पुढे भवितव्य असेल का? आणि मी जे नेहमीच्या प्लॉटमध्ये किंवा नेहमीच्या विषयामध्ये जे बोलतो ते उदाहरणं पुन्हा इथं लागू होत आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दर कसे राहतील, मार्केट कसं राहील, एक्सपोर्टिंग होईल का न होईल का, या सगळ्या गोष्टींच्या पेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या हातात असणारी जी शेतकऱ्यांची प्रॅक्टिस आहे आणि त्यातून तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही एकरी असणारा अवरेज आहे ते अवरेज चांगल्या पद्धतीचं वाढवू शकता. माझं झाड हेच कसं चांगलं तुटल याच्याकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं निश्चितपणानं या डाळिंबातून शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेता येऊ शकतंय. दोन वर्षापूर्वी याच बागेला युरोपला एक्सपोर्टिंग केलं होतं. आता या बागातल्या आजूबाजूचे जे ह्यांचं क्षेत्र आहे, दुसरं तुकडा आहे, तिथे एकशे एक्कावन्न रुपयानं माल दिलाय. माल अतिशय देखणा होता. पुन्हा एकशे बेचाळीस रुपयानं माल दिलाय आणि पुन्हा एकदा हे तिसरा प्लॉट त्या ठिकाणी उभा आहे. इथं झाड जवळपास पंचेचाळीस ते पन्नास किलो तुटेल अशी अपेक्षा आहे. बारा वर्षाचे झाड आहे, मी म्हणालो तसं अवघी पंचवीस ते तीस झाडं मरीचे आहेत. कुठेही तेल्याचं डाग ह्या बागावर नाही. त्यामुळे कुठेतरी चांगल्या पद्धतीचं नियोजन जर इथं व्यवस्थित झालं तर डाळिंब शेतीमध्ये फायदा होतोच. बऱ्याच वेळा या डाळिंब शेतीनं शेतकऱ्याला प्रचंड पैसा दिल्याची उदाहरणं आहेत. बऱ्याच वेळा शेतकरी अडचणीत देखील आलाय. त्या शेतकऱ्या अडचणीत येणं आणि शेतकऱ्याला प्रचंड पैसा होणं याच्यामध्ये एक चांगला कन्सल्टंट असणं, चांगला सल्लागार असणं, शेतकऱ्याची मेहनत असणं, शेतकऱ्यांना योग्य प्रॅक्टिस करणं हीच गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि इथं मला वाटतं स्मार्ट ॲग्रीचं तुमचं इथं मोठं योगदान या भागामध्ये आहे. साहेब स्वतः आपल्या सोलापूर भागातले साहेब आहेत, इथं या भागामध्ये येऊन प्रॅक्टिस ते अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याकडून करून घेत आहेत. या अवघड बंधूंच्या शेतामध्ये पाठीमागच्या मला वाटतं बाग लावल्यापासूनच तुम्ही इथं अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने सगळी मंडळी काम करताय आणि तिथून हा जो काही ग्राफ यशाचा दिसतोय तो अतिशय चांगला मिळतोय. जवळपास अजून याचं आता रेट फायनल होणार आहे आणि पण अवरेज मात्र आपण सांगू शकतो की जवळपास हजार झाडामध्ये मला वाटतं एक पन्नास एक टनाचा अवरेज हे शेतकऱ्यांना निश्चितपणानं मिळू शकतंय. खर्चाचा फक्त माझा एक प्रश्न राहिला की इथं एकरी कशा पद्धतीचे खर्च होतात, म्हणजे किती होतात? आपल्या सोलापूरकडे एक आकडा असतो, या भागामध्ये शेतकरी किती खर्च करतात एकरी, किंवा तुमच्या प्रॅक्टिस खाली तो खर्च कशा पद्धतीने होतो?
आता ह्या प्लॉटचा तुम्हाला खर्च सांगायला गेलं तर मग बाकी सगळं तुम्हाला प्रोटेक्शन पेपर वगैरे ते सगळं येईल.
हां,
यावर्षी थोडासा खर्च जास्त झाला, ते पाऊस जास्त झाला.
पाऊस होता, फवारण्या वाढल्या.
हां, या वर्षी खर्च कमीत कमी पूर्ण ह्या एक हजार झाडांचा सात ते आठ लाख रुपये खर्च आहे.
हां, एक
त्याच्यामध्ये पूर्ण खर्च आहे.
बर बर
हां, प्रोटेक्शन पेपर, फवारणी, डस्टिंग, इव्हन तुमचं लेबरचा खर्च, छाटणीचा खर्च, डोसचा खर्च सगळा त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे.
हम्म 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 छाटणी किती मॅटर करते इथं तुमच्या सल्ल्यानुसार? कारण जर तुम्ही इथं झाडं बघितली तर पूर्ण अशी डेरेदार अशा पद्धतीची झाडं आहेत, ती खूप छान वाढवलेत.
हां,
छाटणीमध्ये ज्या पद्धतीनं झाडाची विरळणी होते आणि सूर्यप्रकाश बरोबर झाडांचा खाली मुळापर्यंत जातो, ते जाणं पण फार महत्वाचं असतं. आणि उद्या झाडाला माल लागण्यासाठी योग्य पद्धतीची काडी ठेवली गेली पाहिजे, वॉटरशूटचं उद्या कुठं फांदी नाही झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टींमध्ये छाटणीला कशा पद्धतीचं मार्गदर्शन राहतं?
जसं तुम्हाला सांगितलं रेस्ट पिरियडमध्ये आपले माल खाली झाला, पहिली छाटणी होती.
हम्म
त्याच्यामध्ये जे जुन्या काड्या आहेत किंवा थोडंसं ज्या किरकोळ काड्या आहेत, तार काडी किंवा एकदम असं कचपण असेल ते पूर्ण कमी केलं जातं.
हम्म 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 हम्म
आणि जे सूर्यप्रकाश आत जाईल तिथं आपण जरा जास्त लक्ष देतो, का तर जवळ सूर्यप्रकाश त्या रेस्ट पिरियडमध्ये आत जाईल, पूर्ण काडी शेकून निघेल किंवा थोडंसं डिसइन्फेक्शन ज्या करून टाकेल, पूर्ण जे इन्फेक्शन असेल ते पूर्ण ते क्लिअर करून जाईल तिथं.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर जे आपले स्प्रे चालू होतात रेस्ट पिरियडचे, झिरो बावन्न चौतीस म्हणा, स्मार्ट केन, बुरशीनाशक, कीटकनाशक, त्या टायमाला आपण त्यांना त्या शेड्यूलमध्ये ठेवतोय.
हम्म हम्म हम्म
आणि परत एकदा नंतर इत्रेलच्या वेळेस एक छाटणी केली जाते, त्याच्यामुळे परत झाड अजून कव्हरमध्ये येतं, त्याच्यामुळे झाड गोल आणि एकदम असं उंची न जाता एकदम वेल- चांगल्या शेपमध्ये डेरेदार होत.
डेरेदार होतोय. हं. पुन्हा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे की मरीला तुम्ही कुठली एक टाकी होती म्हणून सांगितलं, मर आणि पिनहोल बोरर अशा दोन समस्या आज शेतकऱ्यासमोर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
हां,
तर इथं खोडं धुण्याचं नियोजन तुमचं असतं का, पेस्टिंग करता का? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या मर आणि पिनहोल बोररसाठी तुमच्या ॲग्री नेमकी काय प्रॅक्टिस करते शेतकऱ्यासमोर?
पिन होल बोरसाठी आपण काय करतो, खोडं धुवून घेतो, त्याला बोर्डो पेस्ट लावून घेतो, काव पेस्ट, त्याच्यामध्ये काय प्रोडक्ट असेल ते आपण सगळं ते टाकून ते एकदा लावून घेतलं, त्याच्यानंतर दर महिन्याला आपण ते बुडं धुवून घेतो.
हं. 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 बर.
त्याच्यामुळे मर आता स्टेम स्पिन होल बोरर तर मर कुठं नाही आली तर मग थोडंसं जमीन काय असली म्हणून ते फिजर थोडंसं विल्ट आलेले.
हं.
त्याला जे तुम्हाला म्हटलं मी हे बारा तेरा वर्ष प्लॉट का तग धरलाय, तर विल्ट केअर म्हणजे प्रोडक्ट आहे का Wilt Care, Nutri Smart, smart cover, startup, हे ते प्रोडक्ट एकदम चांगल्या पद्धतीने बॅक्टेरिया बेस तिथं काम करतो.
हं. हं, हं, हं. ठीक आहे. तर ही अशा पद्धतीची प्रॅक्टिस ह्या शेतकऱ्याची इथं चालू आहे. अं, मी म्हणालो तसं बारा वर्षाचं झाड आहे, अं, अजूनही मरीचं प्रमाण अवघं तीस ते पस्तीस झाडांचं आहे. अं, या भागात कुठेही तेल्याचं प्रमाण नाही. मालाची साईज तुम्ही आमच्या तिघाच्या हातात बघताय, झाडावर बघताय, अतिशय चांगल्या साईजचा माल आलाय. जमीन किती काळी भुसभुशीत आहे हे मी तुम्हाला दाखवली. ह्या सगळ्यामध्ये शेतकऱ्याची मेहनत आणि प्रॅक्टिस या दोन गोष्टीनं शेतकऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादनाकडे नेले. दरवर्षी सातत्यानं चांगला भावाने चांगला उत्पादन घेणाऱ्या या शेतकऱ्याच्या बागामध्ये पुन्हा एकदा या हजार झाडाच्या प्लॉटमध्ये पन्नास टनाचा अवरेज निघेल असा अंदाज शेतकऱ्यांनी हे सगळी मंडळी इथे व्यक्त करतात. त्यामुळे कुठेतरी मी नेहमी म्हणत असतो की दर मार्केट आपल्या हातात नसलं तरी उत्पन्न घेणं आपल्या हातात आहे. इकरी झाड कसं अवरेजनं तुटल आणि त्यातून कशा पद्धतीने उत्पादन वाढ होईल याकडे जर शेतकऱ्यांनी लक्ष दिलं आणि त्यासाठी योग्य प्रॅक्टिस केली, अशा पद्धतीनं ॲग्रीस्मार्ट सारख्या कंपनीचं किंवा ह्या प्रतिनिधींचं सहकार्य मिळालं, कन्सल्टंट चांगला मिळाला. कारण एक यशस्वी शेतकरी आणि एक अयशस्वी शेतकरी याच्यामध्ये फक्त योग्य मार्गदर्शनाचाच अभाव असतो. कारण मेहनत प्रत्येक शेतकरी करत असतो, त्याचं मार्गदर्शन योग्य पद्धतीचं मिळालं, जे गुणवंत गरड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण क्षेत्रामध्ये या बागामध्ये मिळतंय. इथं युरोपचं एक्सपोर्टिंग देखील गुणवंत गरड साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली झालं होतं. हे सगळं जर व्यवस्थितपणे सांभाळलं तर निश्चितपणानं तुम्हाला शेतीमध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा या डाळिंब शेतीमध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देताना माझ्याकडे दोन गोष्टी आहेत त्या, की प्रचंड काळ्या मातीमध्ये देखील शेती डाळिंबाची चांगली येऊ शकते. एवढ्या मोठ्या पंधरा एकरामध्ये तेल्याचा एक डाग नसणारी देखील बाग इथं आपल्याकडे असू शकते. दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रचंड पावसात देखील माल सापडला असतानाही मालकाची श-, मा-, ह्या मालाची शायनिंग, लस्टर, चकाकी आणि साईज कमी होत नाही, ही आपल्याला या व्हिडिओमधून दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये मी एक नंबर देतोय, जो नंबर तुमच्या कामाचा आहे, त्या नंबरवर फोन करून तुम्ही तुमच्या बागासाठी चांगली प्रॅक्टिस यांच्याकडून घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आमची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि डाळिंब शेतीमध्ये अजून नेमके कुठले प्रश्न तुम्हाला सुटून पाहिजेत किंवा त्याचे उत्तर तुम्हाला पाहिजेत हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.